अंतर्गत जिल्हा परिषद शाळा गोवणे येथे आपण शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत कमिटी, ग्रामस्थ व सगळे विद्यार्थी आणि त्यांचे पालक या गोवण्या शाळेमध्ये आज आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने ही शाळा टाळे लावून बंद करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी या ठिकाणी आजच्या दिवशी घेतलेला आहे. विषय असा आहे की आज पेसा कायद्याअंतर्गत जी आदिवासी बहुल जो जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, त्या आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यातली पेसा अंतर्गत जी सतरा संवर्गाची जी पदं आहेत त्याच्यामध्ये तलाठी म्हणा, ग्रामसेवक म्हणा, शिक्षक म्हणा, अंगणवाडी पर्यवेक्षक म्हणा, सर्वेयर म्हणा, स्वयंपाकी म्हणा, कामाठी म्हणा, त्याच्यानंतर मग आरोग्य पर्यवेक्षक म्हणा, अशी जी वेगवेगळ्या क्षेत्रातील सतरा संवर्गाची जी पदं आहेत ती या हा पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असताना ह्या जिल्ह्यामध्ये लावली गेली पाहिजे होती. परंतु आमच्या आदिवासी समाजाचे हे दुर्दैव आज दोन नऊ जून दोन हजार चौदा साली जो पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली, आज दोन हजार चोवीस आहे आणि या दहा वर्षामध्ये ज्या आदिवासी समाजामधून जी पदं लावली गेली पाहिजे होती ती पदं भरलेली मिळत नाही आणि राज्यपालांच्या अध्यादेशाने अध्यादेश दिला असतानाही या महाराष्ट्र सरकारने या प्रशिस प्रशासकीय यंत्रणे यंत्रणेने ही पदं भरलेली नाहीत. मुद्दामून या बीजेपी सरकारने हे आदिवासी समाजाला कुठेतरी संकटात टाकल्यासारख्या इथे चित्र पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज आमची शाळा, गोवण्याची शाळा बंद करून आम्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी आणि शिक्षकांना पण रिटर्न पाठवत आहेत. जोहार, जय आदिवासी.